पास्ता हा आपल्याला खूप आवडतो आणि मग आपण काय करतो की बाहेर जाऊन पास्ता ऑर्डर करतो, कारण घरी सेम तर कॅफे स्टाईल बनणार नाही, पण सेम टू सेम तसाच पास्ता बनवला तर ते काय करतात, अशा प्रकारे डिशमध्ये सर्व करतात आणि आपल्याला वाटतं की सेम बनणार नाही. मग कसाही पास्ता असो, मग आपण ते एन्जॉय करतो छान असं प्लेटिंग वगैरे बघून. पण हा पास्ता तुम्ही फक्त 5 मिनिटात बनवू शकता आणि तोही एकदम हेल्दी आणि टेस्टी. मॅगी पण जेवढ्या पटकीने बनणार नाही तेवढ्या पटकीने हा पास्ता बनेल बरं का. तर पहिल्यांदा पास्ता उकळायला ठेवायचा. तुम्ही साईडचं बघितलंच असेल भांडं, तिथं मी पास्ता उकळलाय आणि या कढईमध्ये मी इथं बारीक चिरलेला कांदा, ब्रॉकली आणि थोडेसे स्वीट कॉर्न परतून घेतले. कॉर्न ही उकळलेले नाही आहेत, म्हणजे मी आधी उकळून घेतले नाहीत म्हणून थोडेसे परतून घेतले. नंतर याच्यामध्ये मी ऑलिव्ह ऑइल ॲड केले. ते नसेल तर याच्यामध्ये बटर आणि साधं ऑइल पण तुम्ही यूज करू शकता. थोडंसं बटर देखील घातलेलं आहे 1 चमचाभर आणि त्याच्यामध्ये मी मशरूम कट करून घातलेले. खूप साऱ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, म्हणजे सिमला मिरची वगैरे जर तुम्हाला आवडत असेल तर. याच्यामध्ये मी इथं साधा टोमॅटो मीडियम साईजचा ॲड केलेला आहे, पण जर चेरी टोमॅटो असेल तर नक्की तो ॲड करा. आणि छान भाज्या परतून झाल्या की मग आपल्याला पास्ता गाळून घ्यायचा आणि याच्यामध्ये टाकायचा आहे. आता पास्ता हा झटपट बनण्यासाठी मी इथं रेडीमेड पास्ता पिझ्झा सॉस use करते. जर नसेल तर हा तुम्ही घरीच बनवू शकता. टोमॅटो उकळून त्याच्यात खूप सारं पिझ्झा सीझनिंग, लाल मिरची पावडर, म्हणजे जसा पास्ता सॉस सॉरी पिझ्झा sauce असतो अगदी तशाच प्रकारे, पण रेडीमेड यूज केला तर चालेल. कुठल्याही दुकानात हा पिझ्झा पास्ता सॉस मिळून जाईल. त्याच्यामध्ये मी थोडंसं केचप घातले, रेड चिली फ्लेक्स घातलेत, ऑरिगॅनो घातलेला आहे आणि त्याचबरोबर काळी मिरीची पूड, कारण काळी मिरीची पूड थोडीशी तिखटपणा येण्यासाठी घालायची आहे. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही क्रीम चीज म्हणजे चीज स्प्रेड असतं ना ते यूज करू शकता. मी इथं मिओनीज यूज केले. जर तुम्हाला मिओनीज खायचं नसेल म्हणजे वापरायचं नसेल तर जसं की मी सांगितलं चीज हे असं मिओनीजसारखंच असतं ना, ते चीज यूज केलं ना आणि चीज तुम्ही जेवढं पास्तामध्ये घालाल तेवढं छान पास्ता लागतो. पण माझ्याकडं चीज स्प्रेड नव्हतं म्हणून मी इथं मिओनीज यूज केलेलं आहे. त्याचबरोबर कुठलंही चीज तुम्ही एक्स्ट्रा असं किसून घालू शकता. जेवढं जसं की सांगितलं पास्त्यामध्ये जेवढं चीज तेवढं छान होईल. तुम्ही व्हाईट सॉस बनवू शकता, म्हणजे दुसऱ्या पॅनमध्ये थोडासा मैदा, बटर आणि दूध, एक चीज स्लाईस घालून त्याचा सॉस साईडला बनवून मग तो याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याची रेसिपी पाहिजे असेल तर मी थोड्या दिवसांनी तीही ॲड करेल. पण हा आपला मॅगीसारखा एकदम झटकीपट बनणारा पास्ता. फक्त पास्ता बनवला की छान अशा प्लेटमध्ये सर्व करा, म्हणजे असं वाटेल की हा बाहेरून मागवला आहे किंवा बाहेर जाऊन खातोय. मस्त असा पास्ता तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती लवकर बनला आहे. खूप छान क्रीमी आणि झटपट असा पास्ता, त्याचबरोबर हेल्दी. मग लगेच पास्ता बनवा आणि बाहेरचा पास्ता विसरून जा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काही विसरू नका.